आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पूर्वीच्या इतिहासाचा काही भाग हा आपण बघत आहोत. म्हणजे आत्ता आपण मालोजीराजे भोसले ह्यांचा कार्यकाळ हा बघतोय. आता जसं आपण बघितलं की मालोजीराजांचा मोठा मुलगा शहाजी यांचा विवाह जिजाबाई म्हणजे लखुजी जाधव यांची कन्या यांच्याबरोबर ठरवण्यात आला. पण बऱ्याचशा कागदपत्रांवरून किंवा अधिक माहितीमुळं असं कळतं की ही सोयरीकी लखुजी जाधव यांना मान्य नव्हती. पण निजामशहानी मध्यस्थी केली आणि निजामशहाला डावलणं हे जाधवरावांना शक्य नव्हतं आणि त्यामुळं हा विवाह झाला. <clears throat> अर्थात त्यावेळेला ज्या काही गोष्टी चालू होत्या म्हणजे एकाच राज्यात असणारे सरदार हे एकमेकांना कमी लेखणं किंवा बादशहाची जास्तीत जास्त मर्जी आपल्यावरच कशी राहील ह्या संबंधी विचार करणं किंवा अशा बऱ्याच गोष्टी ह्या राजकारणामध्ये त्यावेळेलाही होत्या. आजही तसाच प्रकार बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसतो. आणि मग एखादा गट नाराज झाला की एखाद्या पार्टीला सोडायचं आणि दुसऱ्या पार्टीत जायचं, तो प्रकार तिथेही दिसतो की ज्या वेळेला एखादी गोष्ट अशी घडते आणि मग नाराजी होते तेव्हा टीम बदलली जाणं हे दिसतं. पण एक गमतीची गोष्ट अशी आहे की मालोजी राजांपासून पुण्याची जी जहागीर आहे, पुणे आणि सुपे ही जी जहागीर आहे ही प्रदीर्घ काळ ही भोसल्यांच्याच घरात राहिलेली आहे. म्हणजे गंमत बघा की शहाजी राजांनी तिन्ही शाया बदलल्या पण पुण्या सुप्याची जहागीर ही त्यांची त्यांच्याकडेच होती. तर असे काही गोष्टी ह्या इतिहासात दिसतील. आता मालोजी राजांचं युद्ध किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या चालू होत्या. मलिक अंबर साहेबांच्या किंवा आणखीन जे जे कोण होते त्यांच्या नेतृत्वाखालती ह्या लढाया त्यावेळेला चालू होत्या. आपण बघितलं होतं मुघलांना निजामशाही बुडवायचं खूप मोठं काम हे करायचं होतं. याचं कारण म्हणजे बादशाह अकबरापासून ही सुरुवात होते. आता जहांगीरचं राज्य आहे पण जहांगीरच्या राज्यामध्ये सुद्धा त्यांना निजामशाही बुडवता येत नाहीये. उलट मलिक अंबर हा असा वझीर आहे की जो गेलेला भाग परत जिंकून घेतोय आणि मोगलांना परत एकदा बुऱ्हाणपुरापर्यंत मागे त्यांनी रेटून टाकलेलं आहे. तर हे जे काही दिसतंय याच्यामध्ये अनेक राजकारण आहेत. म्हणजे याच्यातली आदिलशहाची जी बाजू आहे ही थोडीशी न समजणारी बाजू आहे. म्हणजे मला न समजणारी, आदिलशहाला काय समजत असेल कारण ही मोठी माणसं असतात, आपल्यापेक्षा वेगळं त्यांना माहिती आहे. म्हणजे कधी आदिलशहा मोगलांची बाजू घ्यायचा आणि निजामशहाला त्रस्त करायचा, कधी कधी निजामशहाचं म्हणणं त्याला पटायचं की बाबा रे आमच्यानंतर तुमचा नंबर आहे.
आमचं राज्य मोडलं की मोगल तुमच्यावर येणार आहेत, आणि मग तो परत निजामशहाला मदत करताना दिसतोय. तर असं काहीतरी उलटं सुलटं झालेलं आहे. म्हणजे मलिक अंबरच्या बाबतीमध्ये पण ह्या गोष्टीचा अनुभव मलिक अंबरनी घेतला होता. मलिक अंबर मात्र निजामशहाचा एकनिष्ठ सरदार राहिला. अर्थात त्यावेळेला असे पण बरेच प्रकार उलटे सुलटे पण चालायचे, लक्षात घ्या. म्हणजे माझा माणूस आहे पण तो माझा नाहीये, दुसरीकडेच काम करणार. जसं मीर जुमला नावाचा एक कोणीतरी होता. हा मीर जुमला हा खरं तर मोगलांचा होता, पण हा कुतुबशहाकडे राहिला होता येऊन, आणि तो कुतुबशहाच्या वतीनेच युद्ध खेळायचा. प्रत्यक्षात आतून तो कुतुबशहाच्या सगळ्या खबरा, जे स्पायवेअर असल्यासारखा तो सगळ्या गोष्टी मोगलांना देत होत्या. ह्याच मीर जुमल्याचं संपत्ती प्रचंड होती. खाणी विणी विकत घ्यायचा, तशी त्यांनी कुठेतरी खाण विकत घेतली आणि त्याच्यामध्ये त्याला एक अतिशय उत्तम हिरा सापडला, तो त्यांनी शहाजहान बादशाला भेट दिला नंतरच्या काळात, तोच तो प्रसिद्ध कोहिनूर हिरा. तर असं त्याच्याबद्दल म्हटलं जातं. अर्थात ही वेगवेगळ्या स्टोरीज आहेत. तर ही जी स्टोरी मी एका पुस्तकात वाचली आहे त्याच्याप्रमाणे असं होतं की मीर जुमलानी हा हिरा हा शहाजहानला भेट दिलेला आहे. आणखीन एक मत असं आहे की जो स्यमंतक मणी म्हणून महाभारतात वर्णन केलेला मणी आहे तोच हा हिरा असावा. पण नंतरच्या काळामध्ये यांनी काय म्हणतात ती लोककथा किंवा अशा घेत घेत किंवा मूळ सोर्स कट करून आपण म्हणून तेच खरं म्हणायचं. म्हणजे तुम्हाला माहिती असतील तर हे जे परदेशी लोक होते ही त्यांचीच नावं पुढं चालवायचा प्रयत्न करायचा. म्हणजे जसं सिकंदर आला होता आपल्यावर, तर त्यांनी वितस्ता म्हणजे झेलम नदी हे नाव न घेता हायडॅस्पस ठेवलं. सिंधू एवढं सुंदर नाव आहे नदीचं, इंडस करून टाकलं आणि मग इंडस वाहते तो इंडिया असं नाव दिलं होतं. तर हे असे प्रकार दिसतात, तेच पुढे प्रचलित करण्याचं काम हे त्यांचं चालतं. आता काही गोष्टी रेटून नेलेल्या खऱ्या होतात, काही आपलेच अवसान घातकी लोक आहेत की जे ते परदेशी लोकांची नावं डोक्यावर ठेवून बसतात इंडिया इंडिया म्हणत, तर तो प्रकार आपल्याला दिसतो. तर हे असे प्रकार दिसतील की परदेशी लोकांची ज्या गोष्टी आहेत त्याच पुढं खऱ्या मानायच्या, ही वृत्ती ज्यांची आहे ते हे म्हणतील की त्याप्रमाणे मीर जुमलानी हा हिरा दिला. एनिवे, तर आपण आता परत मुद्द्यावर येऊया की शहाजी राजे अजून लहान आहेत आणि ह्याच वेळेला एका युद्धामध्ये मालोजी राजांचा मृत्यू झाला. आता खरं तर मालोजी राजांच्या मृत्यूनंतर त्यांची जहागीर ही सरकार जमा होणं अपेक्षित होतं, पण निजामशहाला सुद्धा फोरसाईट होती, दूरदृष्टी होती थोडी, की जर ही जहागीर आपण मालोजी राजांच्या मुलाच्या नावाने चालू ठेवली तर अशा वेळेला ती मुलं आपल्या उपयोगी पडतील. आणि मग त्यांनी तजवीज अशी केली की ही जी जहागीर आहे शहाजी मालोजी राजांची, ती मालोजी राजांचा जो धाकटा भाऊ आहे विठोजी राजे भोसले यांना सांगितलं तुम्ही केअरटेकर, काळजी भाऊ म्हणून घ्या हातात, आणि प्रत्यक्ष जहागीर जी आहे ती शहाजी राजांच्या नावाने ही त्यांनी केली. शहाजी राजांना एक धाकटा भाऊ पण होता, त्याचं नाव आहे शरीफजी. तर हे शहाजी आणि शरीफजी हे भाऊ भाऊ आहेत. प्रत्यक्ष इथं लक्षात येईल की ही जहागीर शहाजी राजांच्या नावाने केली. पुढं शहाजी राजे जसे थोडे मोठे झाले, समजदार वयाचे झाले, तसं तेही निजामशाहीच्या सेवेमध्ये व्यग्र झाले. अर्थात या वेळेला मुघल विरुद्ध निजामशहा ही युद्ध चालू होती. आता मलिक अंबरच्या नेतृत्वाखालती ह्या लढाया खेळणं आणि लाखांनी आलेल्या मुघल फौजेबरोबर तोंड देणं हे गोष्टी या गोष्टी शहाजी राजे हे त्यांच्याकडून शिकलेले दिसत आहेत. म्हणजे निदान पुस्तकात तरी ह्या नोंदी दिसतात. प्रत्येक वेळेला लक्षात ठेवा, जर शिकून सगळ्यांनाच आलं असतं तर त्यावेळेच्या सगळ्याच मराठ्यांनी स्वतःची राज्य निर्माण केली असती. सरदार भरपूर होते. उदाहरण द्यायचं झालं तर जाधवराव होते, लखुजी जाधवांना जी काही मुलं होती सगळी, म्हणजे मुली नाही मुलगे, तर ते पण त्यांच्याबरोबर होते. खंडागळे नावाचे मोठे सरदार होते. त्याच्यानंतर जेधे, कान्होजी जेधे माहिती असतील तर ते जेधे, खोपडे, कितीतरी सरदार होते. म्हणजे शिकायला तर सगळ्यांना मिळाले, पण हे शिकल्यामुळं त्याचा उपयोग स्वराज्यासाठी करणारे किती मोजके. जसं शहाजी राजे आहेत, कान्होजी जेधे आहेत, काही काळासाठी खोपडे आहेत, काही काळासाठी, नंतर परत ते अफजल खानाला जाऊन मिळाले. पण या पद्धतीमध्ये आपल्या लक्षात येईल की कित्येक सरदार जे आहेत हे त्याही वेळेला मातब्बार होते, पण ते बादशाची सेवा करण्यात धन्यता मानत होते. पण शहाजी राजे मात्र असे नव्हते. आता शहाजी राजांना एक स्वातंत्र्याचं वेड हे दिसतंय. आता सगळ्या गोष्टी काही लिहिलेल्या नाहीत, पण आपण त्याच्यावरून एक कल्पना करू शकतो की जिजामातांकडूनच ही प्रेरणा त्यांना मिळाली असावी किंवा दोघांचे एकत्रित विचार असावेत, पण आपलं स्वतंत्र राज्य उभं राहिलं पाहिजे ह्या दृष्टीने प्रयत्न सुरू झालेले आहेत. आता मीनवाईल शहाजी राजांना मुलं झालेले आहेत, त्यांच्या एकंदर विवाहाबद्दल बऱ्याचशा गोष्टी क्लिअर नाही आहेत. म्हणजे जिजाबाईंबरोबर त्यांचा पहिला विवाह झाला, याच्यानंतर त्यांचा दुसरा विवाह पण झालेला आहे, पण हा नक्की कधी झाला आहे याबद्दल बरेच वाद आहेत. पण सर्वसामान्य जी काय म्हणतात त्याला आता मतं आहेत याच्यानुसार फार उशिराच्या कालखंडामध्ये त्यांचा दुसरा विवाह झालेला आहे. तो मोहित्यांच्या घरामध्ये तो विवाह झालेला दिसतोय. ते अर्थात खूप उशिरा तो झालाय. तोपर्यंत जिजाबाईंकडून सहा अपत्य ही त्यांना झालेली आहेत. त्यापैकी पहिल्या अपत्याचं नाव आहे संभाजी. मधली चार अपत्य ही एक वर्ष पण न होता बालमृत्यू झालेला आहे आणि सहाव्या अपत्याचं नाव आहे शिवाजी. एकूण मिळून अशी ही सहा अपत्य शहाजी राजे आणि जिजाबाई यांना झालेली आहेत. आपण आता